राहुल घाडगे, नगरसेविका, नगरपंचायत लोणंद, हर्षाली प्रशिक्षण केंद्र लोणंद, तसेच Shashi news live YouTube channel, त्याप्रमाणे पूजा कलेक्शन लोणंद व प्रियंका प्रिंटिंग प्रेस लोणंद यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण फक्त मुली व महिलांसाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या कार्यक्रमाची दिनांक आहे तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ह्या कार्यक्रमाची रोजची वेळ राहणार आहे संध्याकाळी साडेसात ते दहा वाजेपर्यंत. हा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी आपण काही गोष्टी मी सांगू इच्छिते की हा कार्यक्रम कशा पद्धतीने होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी सदरचा गरबा व रासदांडिया खेळ हा फक्त मुली व महिलांसाठीच आपण आयोजित केलेला आहे. तसेच एंट्री पास हा मोफत असून या पासचे कुठलेही आपण चार्जेस घेणार नाहीये, सर्वांना पास हा मोफतच राहणार आहे. त्यानंतर जो पास आपण देणार आहे तो पास आपण म्हणजे या पद्धतीचा पास राहणार आहे आणि हा पास हा कंपल्सरी सगळ्यांनी घेऊनच यायचा. याच्यावरतीच आपण बक्षीस लकी ड्रॉ काढणार आहे, त्यामुळे हा पास असेल तरच नंबर काढले जातील व लकी ड्रॉ काढले जातील. तसेच दांडिया जे आपण खेळणार आहे गरबा व रासदांडियाचा कार्यक्रम, त्यावेळेस प्रत्येकाने आपापल्या दांडिया हे स्वतः घेऊन येण यायच्या आहेत. तसेच प्रवेश हा आपला मर्यादितच राहणार आहे, त्याच्यामुळं जेवढे जास्त प्रमाणात तुम्ही लवकरात लवकर नाव नोंदणी कराल तेवढे पासेस आपण लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवले जाते. हा जो पूर्ण कार्यक्रम आपण घेणार आहे गरबा व रासदांडियाचा, याच्यासाठी आपल्याला कोरिओग्राफर आणि अँकरिंगसाठी ह्या व्यक्ती लाभलेल्या आहेत. तर त्यांची नावं आहेत सौ वैजंती अतुल भोसले, तसेच सौ प्रीतम मयुराज गायकवाड, तसेच सौ ऋषाली रोहन शहा. ह्या तिघीजणी त्या कार्यक्रमासाठी अँकरिंग व आतमधलं जे नियोजन आहे, म्हणजे महिलांसाठी काही अडचणी असतील किंवा काही एखादी स्टेप असेल किंवा त्यांना ते जमत नसेल तर ह्या त्यांना मदत करणार आहेत. तसेच आपल्याला सर्व म्हणजे जर या कार्यक्रमासाठी काही अधिक माहिती हवी असेल तर ती माहिती श्री हेमंत जयवंत निंबाळकर, तसेच श्री गणेश हिंगमेरे व श्री भूषण घोडके, जर तुम्हाला काही अडचणी असतील तर हे तिघंजणं तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्याच्यातनं तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते ते सॉल्व्ह करतील. तसेच हा जो कार्यक्रम होणार आहे तो का कार्यक्रम कृषिराज लॉन्स, खंडाळा रोड, लोणंद या ठिकाणी हा कार्यक्रम आठ दिवस होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी म्हणजे येण्या जाण्याची जी सोय आहे ते आपण श्री स्वामी समर्थ मठ ते कृषिराज लॉन्स या ठिकाणपर्यंत करणार आहे. तर ह्या जे आणणार नेणार आहेत तर त्यांचं नाव आहे अनिरुद्ध भोसले. तर हे रोज त्या ठिकाणी स्वामी समर्थ मठाच्या तिथे असणार आहेत आणि तिथून ज्या महिलांना येण्याची सोय नसेल तर ते तिथून या कृषीराज लॉन्सपर्यंत घेऊन येणार आहेत. तर हा ह्या कार्यक्रमासाठी जरी म्हणजे कुणाला कुठल्या महिलांना कुठली अडचण असेल तर पर्सनल मला सुद्धा फोन करू शकता.
केलेला आहे. तर या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना एवढंच सांगते, लोणंद आणि लोणंद पंचक्रोशीतल्या सर्व महिलांनी कार्यक्रमाला येऊन भरपूर आनंद लुटावा, नवरात्रीचं पूर्ण आठ दिवस हा उत्सव एन्जॉय करावा एवढीच विनंती करते. आणि आपण ह्या कार्यक्रमासाठी लकी ड्रॉचेही आयोजन केलं आहे, तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला पूनम शहा ताई देतील.
आत्ता आपल्याकडे जे अ, गरबा का दोन हजार चोवीससाठी जे का बक्षीस आहेत ते प्रीतम गायकवाडांनी सांगितले आहे. मी लकी ड्रॉची थोडक्यात माहिती देते. आपल्याकडे लकी ड्रॉ पहिले पाच दिवस पाच दिव पाच लकी ड्रॉ राहणार आहेत आणि नंतरचे तीन दिवस हे आठ लकी ड्रॉ राहणार आहेत. तर अ, ज्यांनी आपल्याला स्पॉन्सर केले त्यांची मी नावं सांगते.
हर्षाली प्रशिक्षण केंद्र अ, लोणंद याची संचालिका. अ, भव्य रासगरबा दांडिया फक्त मुली आणि महिलांसाठी भरपूर प्रमाणात त्याच्यात आठ दिवसाचं प्रोग्राम आहे, पण त्याच्याबरोबर आम्ही दोन दिवसाचं अठ्ठावीस तीस सप्टेंबर अ, बारा ते तीन वर्कशॉप घेतोय, फ्री वर्कशॉप आहे. आणि पुण्यावरून अ, रितू दोशी ह्या प्रोफेशनल ट्रेनर येणार आहेत आणि त्या दोन दिवस पूर्ण मार्गदर्शन करणार आहेत. सगळ्यांनी महिलांनी यावे आणि त्याचा लाभ घ्यावा.